नमस्कार मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत अशा लोकांबद्दल जे ऊन, वारा, पाऊस यांची पर्वा न करता दिवस रात्र राबतात. होय, आपण बोलतोय बांधकाम कामगारांबद्दल. पण तुम्हाला माहिती आहे का की महाराष्ट्र शासनाने ह्या मेहनती बांधकाम कामगारांसाठी एक विशेष योजना सुरू केली आहे, जिचं नाव आहे महाराष्ट्र बांधकाम कामगार कल्याण मंडळ योजना, महाबोक. ह्या योजनेसाठी कोण पात्र आहे? ज्यांचे वय 18 ते 60 वर्ष, ज्यांनी मागील 12 महिन्यात किमान 90 दिवस बांधकामावर काम केलेलं असावं, ज्यांच्याकडे आधार कार्ड, 90 दिवस कामाचा पुरावा, फोटो, बँक डिटेल्स एवढं आहे. ह्या योजनेत नोंदणी कशी करायची? mahabocw.in या अधिकृत वेबसाईटवर जा, कामगार नोंदणीवर क्लिक करा, माहिती भरा, कागदपत्र अपलोड करा, कागदपत्र पडताळणीसाठी तारीख निवडा. या योजनेत मिळणारे फायदे बघा. शिक्षण अनुदान 1ली ते 12वी 2000 ते 5000 रुपये, कॉलेज 10,000 ते 25,000 रुपये, इंजिनिअरिंग और वैद्यकीय 1 लाखपर्यंत, लग्नासाठी मदत 30,000, प्रसूतीसाठी सहाय्य 15,000 ते 20,000, घर बांधण्यासाठी अनुदान 2 लाख, मृत्यूनंतर कुटुंबाला मदत 2 ते 5 लाख, पेन्शन योजना दरवर्षी 12,000. मित्रांनो, तुमचं हक्काचं सरकार आहे. तुमच्यासाठी योजना सुरू झाल्या आहेत. माहिती घ्या, नोंदणी करा आणि हक्काचे लाभ मिळवा. जर तुम्ही बांधकाम कामगार असाल तर ही योजना तुमच्यासाठी आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.